अखंड ज्योती महिला फाउंडेशन संस्थेचं उद्घाटन संपन्न. नाशिक शहरातील हिरवाडी रस्त्यालगत असलेल्या वात्सल्य वृद्धाश्रम येथे एका अनोख्या पद्धतीनं सामाजिक उपक्रम राबवून अखंड ज्योती महिला फाउंडेशनचं भव्य उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सर्वप्रथम गणेश वंदना आणि आश्रमातील ज्येष्ठ चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि फीत कापून अखंड ज्योती महिला फाउंडेशनचं उद्घाटन करण्यात आलं. समाजामध्ये असलेले निराधार महिला, ज्येष्ठ नागरिक, जीवनातील संघर्ष करून स्वतःच्या पायावर उभ्या राहणाऱ्या महिलांना एक मदतीचा हात म्हणून, तसेच खेड्यापाड्यावरील खास करून मुलींना शिक्षणासाठी मदत आणि गरीब गरजू रुग्णांना मोफत औषधे या मदतीच्या भावनेतून अखंड ज्योती महिला फाउंडेशन संस्थेची सुरुवात संस्थापक अध्यक्ष ज्योती गवळी जॉर्ज, सचिव रुपाली वालझाडे, उपाध्यक्षा माधवी देशमुख, सेक्रेटरी पूनम बर्वे, खजिनदार वृषाली गवळी या सर्वांच्या प्रयत्नातून ही अखंड ज्योतीची ज्योत समाजातील गरजूंच्या पाठीशी उभं राहून आपलं कार्य सुरू ठेवणार आहे. आणि त्याच भावनेतून वात्सल्य या वृद्धाश्रमातून अखंड ज्योती फाउंडेशनची सुरुवात करण्यात आली आहे. फाउंडेशनच्या वतीनं वृद्धाश्रमातील महिलांना साड्या, गाऊन तर पुरुषांना कपडे, नॅपकिन, गरजेच्या उपयोगी वस्तू आणि स्वादिष्ट अशा जेवणाची मेजवानी देण्यात आली.
नमस्कार. आज अखंड ज्योती फाउंडेशनचे उद्घाटन ॲडव्होकेट दीप्ती गवळी, ब्रँड अँबॅसेडर यांच्या हस्ते आज इथे करण्यात आले हिरावाडी वात्सल्य वृद्धाश्रममध्ये. तसेच मी ज्योती गवळी जॉर्ज, अखंड ज्योती फाउंडेशनची संस्थापिका अध्यक्ष. अखंड ज्योती फाउंडेशनच्या वतीने आम्ही गरजू वृद्धांना कपडे व एक टायमाचं अल्प उपहार इथे दिला. तसंच आज माझं स्वप्न पूर्ण झालं आणि हे स्वप्न केवळ केवळ माझ्या मैत्रिणीमुळे. आज आम्ही ज्या पाच मैत्रिणी नसत्या तर आज मी अखंड ज्योती फाउंडेशनचं उद्घाटन किंवा अखंड ज्योती फाउंडेशन उभं करू शकली नसती. सो मी thank you बोलते माझ्या.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट दीप्ती गवळी. आज आपण वात्सल्य वृद्धाश्रम हिरावाडी इथे जमलो आहोत. जमण्याचं कारण असं आहे, खूप आनंदाचं कारण, आज माझ्या मैत्रिणी रुपाली वालझाडे आणि ज्योती गवळी जॉर्ज यांनी आज यांचं अखंड ज्योती फाउंडेशन नावाची संस्था इथे आज यांचं उद्घाटन केलं आहे. मला खूप आनंद होतोय की ह्या ऑलरेडी सगळ्या खूप सामाजिक, सांस्कृतिक वगैरे कार्यक्रमात ॲक्टिव्ह आहेत. त्यांनी आज स्वतः निर्णय घेतलाय की आपण सामाजिक क्षेत्रात उतरवून काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे. ह्या त्यांच्या भावनेने मी त्यांच्याशी आज जोडले गेले आहे. इथे त्यांनी मला बोलवलं. त्यांच्या ह्या संस्थेची.
नमस्कार, मी वृषाली गवळी. आज वात्सल्य वृद्धाश्रममध्ये अखंड ज्योती महिला फाउंडेशन आपण ओपन केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने आपण थोडंसं जे आपल्या फाउंडेशनतर्फे जेवढं होईल तेवढं आपण त्यांना मदत केलेली आहे आज. आणि असंच आपण पुढे सामाजिक कार्य करत राहू. आणि आज मला एवढं सांगायला खूप आनंद होतो की अखंड ज्योती म्हणजे अंधारामध्ये जसं आपण प्रकाश देतो, एक दिवा लाईट गेल्यानंतर आपल्या घरामध्ये असते, तर त्याचप्रमाणे जिथे जिथे अंधार असेल तिथे आपण प्रकाश द्यायचं काम करू, असं आमच्या अखंड ज्योतीचं, आमच्या सर्वांचं एक स्वप्न आहे, ध्येय आहे.
स्वप्न आहे,
आणि याच्यातर्फेच आपण आता लेटेस्ट मे मध्ये आपण महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी डान्स वर्कशॉप आपण 15 दिवसासाठी फ्रीमध्ये घेत आहे. जर तो कोणाला कोणी इच्छुक असेल तर आमच्या फाउंडेशनला संपर्क साधा. धन्यवाद.
नमस्कार, मी पौर्णिमा प्रदीप बर्वे. 2/4/2025मध्ये आम्ही आज इथे वात्सल्य वृद्धाश्रममध्ये आम्ही अखंड ज्योती म्हणून फाउंडेशन ओपन केलं आहे. आज माझ्या बर्थडे निमित्त आम्ही माझ्या मैत्रिणींनी फाउंडेशन निमित्त इथे कपडे वाटप आणि भोजनाचं नियोजन केलं आहे.
नमस्कार सर्वांना. मी रुपाली संतोष वालझाडे. आज आम्ही अखंड ज्योती फाउंडेशनचे उद्घाटन केले आहे. त्याचे अध्यक्ष श्री सौ ज्योती जॉर्ज गवळी मॅडम आहेत आणि त्यांच्या साह्याने मी आज हे फाउंडेशन ओपन केले आहे. ह्या फाउंडेशनमध्ये माझ्या पाच मैत्रिणींचे सहकार्य आहे. पूनम बर्वे, पूजा गाडेकर, वृषाली गवळी, ज्योती जॉर्ज आणि देशमुख, माधवी देशमुख या आमच्या मैत्रिणी आहेत. आम्ही पाच जणींनी ही संघटना ओपन केलेली आहे आणि ह्या संस्थेसोबत आम्हाला अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम करायची इच्छा आहे आणि यामध्ये मी माझे योगदान दिले, देईन आणि देत राहीन, त्याबद्दल वाद नाही. तसेच आमच्या संस्थेकडनं आम्ही गरजू वृद्धांना औषध गोळ्याही पुरवण्याचं काम करणार आहोत. लवकरात लवकर परत आम्ही या संस्थेत येऊन या वृद्धांसाठी औषध गोळ्यांची व्यवस्था करणार आहोत. आज आम्ही त्यांना जेवण दिले आहे, एक टायमाचे जेवण. आज आमची संस्था नव्याने उभी राहते, सो माझ्याकडे फंड कमी असल्यामुळे किंवा आम्ही मैत्रिणी मैत्रिणींच्या सहकार्यामुळे आज जेवढं नाही देता आलं तेवढं आम्ही दिलं. इथे फुल नाही फुलं पाकळीचा सहभाग इथे दाखवला. यामध्ये माझ्या सर्व मैत्रिणी अनेक पदावर उपस्थित आहे. आता मी पद इथे सांगत नाही, परंतु माझ्या सगळ्याच मैत्रिणी माझ्यासोबत आहे. विशेष म्हणजे तनु शेखही आज आमच्यासोबत आहे आणि तिनेही आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं आणि ती अशीच आमच्याबरोबर राहील अशी मी आशा करते. आणि आम्ही आज ज्योती जॉर्ज मॅडम बोलल्याप्रमाणे आम्ही पाच जणी आहोत. या पाच बोटांची मूठ करून लढायला तयार आहोत. फक्त आम्हाला तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. अखंड ज्योतिष फाउंडेशन सोबत तुम्हीही जोडा आणि लवकरात लवकर आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद.
यावेळी आश्रमाचे संचालक सतीश सोनार, अखंड ज्योती महिला फाउंडेशनच्या सदस्या पूजा गाडेकर, पूजा सूर्यवंशी, रुपाली गाडवे, रेवती साळुंखे, साक्षी महाजन, चेतना सेवक, राधिका फाउंडेशनच्या चेतना सेवक आणि जयश्री बालाजी चॅरिटेबलच्या अध्यक्षा जयश्री चौधरी यांच्यासह वृद्धाश्रमातील महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निवेदिका सरिता परदेशी यांनी केलं. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अनिल केदारे, नाशिक.